Narendra Modi हे गुरुद्वारामध्ये गेलेले आहेत आणि तिथे सेवा देत आहेत. उपस्थितांना अन्न वाढण्याचं काम ते करतायत. गुरुद्वारामध्ये कुणीही व्यक्ती मोठी नसते, छोटी नसते, प्रत्येक व्यक्ती ही समान असते अशी एक भावना आहे आणि त्याच भावनेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा गुरुद्वारामध्ये सेवा देण्यासाठी पोहोचलेले आहेत. आपण ही दृश्य पाहतोय, त्यांनी तिथे स्वयंपाक सुद्धा बनवलेला आहे. पोळी बनवतानाची ही दृश्य, त्यासोबतच भाजी सुद्धा बनवलेली आहे. जेवण बनवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. गुरुद्वारामध्ये जाऊन आज आशीर्वाद त्यांनी घेतलेले आहेत आणि सेवा केलेली आहे. अन्न वाढण्याचंही काम या ठिकाणी केलेलं आहे. गुरुद्वारामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती ही सर्वसामान्य असते आणि या ठिकाणी प्रत्येक माणूस हा एकमेकांना समान मानून सेवा करतो आणि हीच देवाची सेवा, ईश्वराची सेवा अशी मानली जाते आणि त्याच भावनेने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा गुरुद्वारामध्ये सेवा दिलेली आहे. तर आज चौथ्या टप्प्यासाठी लोकसभेचं मतदान आणि त्याच काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी गुरुद्वारामध्ये गेलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांनी लोकांचे आशीर्वाद घेतलेले आहेत, हस्तांदोलन केलेलं आहे, त्यांची भेट सुद्धा घेतलेली आहे आणि सेवा देण्याचा आनंद आणि समाधान सुद्धा त्यांनी घेतलेला आहे.